आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तळेगाव दाभाडे येथील इंद्रायणी महाविद्यालयानं पटकावला डॉक्टर विश्वनाथ कराड सांस्कृतिक करंडक. एम आय टी कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय आळंदी यांच्या वतीनं आयोजित डॉक्टर विश्वनाथ कराड सांस्कृतिक करंडकावर तळेगाव दाभाडे येथील इंद्रायणी महाविद्यालयाच्या संघानं आपलं नाव कोरलं आहे. सुमारे सत्तर महाविद्यालयांचे सामूहिक संघ या स्पर्धेत सहभागी झाले होते. त्या सर्वांमधून इंद्रायणी महाविद्यालयाच्या कृष्णभक्तीवर आधारित असलेल्या समूह नृत्याला परीक्षकांनी पसंती दिली. याप्रसंगी एम आय टी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापिका मयुरी बापट, उपप्राचार्य doctor Mansi Atitkar, M I T महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी बी वाफारे, स्पर्धेचे परीक्षक आदी मान्यवर उपस्थित होते. या सांस्कृतिक स्पर्धेत सुमारे सत्तरपेक्षा जास्त महाविद्यालयातील स्पर्धकांनी आपली कला सादर केली. शास्त्रीय, पारंपरिक तसंच वेस्टर्न अशा तीन प्रकारांमध्ये ही स्पर्धा पार पडली. इंद्रायणी महाविद्यालयाच्या संघानं कृष्ण भक्ती लीला या थीमवर नृत्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक कृष्णा मिटकर, प्राध्यापक सत्यजित खांडके यांनी विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली. डॉक्टर संदीप कांबळे आणि प्राध्यापिका ज्योती क्षीरसागर यांनी याप्रसंगी सहकार्य केलं. इंद्रायणी महाविद्यालयाचे उपक्रमशील सर्जनशील प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे यांनी विद्यार्थ्यांना विशेष प्रेरणा देत मार्गदर्शन केलं. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली महाविद्यालयाची दैदिप्यमान वाटचाल सुरू आहे. सांस्कृतिक विभाग समृद्ध करण्यासाठी प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं आहे. इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे, कार्यवाह चंद्रकांत शेटे, प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे यांच्या विशेष प्रयत्नातून सांस्कृतिक विभागाला मिळालेलं यश हे कौतुकास्पद आहे. अध्यक्ष, कार्यवाह, सर्व संस्था पदाधिकारी आणि प्राचार्य यांनी विजेत्या संघाचं अभिनंदन केलं. Action Maharashtra News.
Radhe Shyam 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 Sita Ram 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 Sita Ram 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 Radhe Shyam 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 Radhe Shyam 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 Sita Ram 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 Sita Ram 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 Radhe Shyam Shyam Shyam. Govind बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो बोलो गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, राधा रमण हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो।
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.